आता आपण पाहणार आहोत प्रेमाचा उत्साह या कथेचा पंचेचाळीसावा भाग. तर गुरु स्पर्श या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे मला व्हिडिओ बनवायला अजून प्रोत्साहन मिळेल, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच आजच्या कथेला सुरुवात करूयात. भाग पंचेचाळीसावा. दिवाळी सुरू झालेली होती. दिवाळीचे दोन दिवस असेच पटकन गेले. आज नरक चतुर्दशी होती तर सकाळी सगळेजण पाचला उठले होते. घरातील बायकांचे आवरून झाले होते. पणत्या लावल्या होत्या. बाहेर मोठी रांगोळी काढली होती. माई, एवढ्या थंडीत बाहेर कुठे लावत आहात उटणे? इथेच लावा हॉलमध्ये. शंतनू आळस देत म्हणाला. गप्प बस. वर्षातून एक दिवस अंगणात उटणे लावतो, त्यातही तुमचे इथे नको तिथे सुरू असते. दरवर्षीसारखे कुरकुर असते. पुरुषांसारखे पुरुष तुम्ही एवढ्या थंडीला काय घाबरता? माईंनी त्या चौघांकडे कटाक्ष टाकला. अगं माई, पुरुष ही माणसंच आहेत ना? धैर्यशील बारीक डोळे करून माईकडे पाहत म्हणाला. हो माहिती आहे. एवढ्या थंडीने काही होणार नाहीये. कोल्हापूरकर आहात ना तुम्ही? ही बॉडी बनवली आहे ती कशासाठी आहे? हे असे घाबरून नाही चालणार. चला पटापट शर्ट काढा आणि बाहेर जाऊन पाटावर बसा. माईंनी आदेश दिला. अगं माई, ते दोघे ठीक आहेत, पण आम्ही? आम्ही कशाला? देवराज बिचकत म्हणाले. माईंनी अशी जळजळीत नजर टाकली. ते चुपचाप चौघेही दरवाजाच्या दिशेने जाऊ लागले. बाबा, तुम्ही माईंना घाबरतात? शंतनू दात दाखवत म्हणाला. तू गप रे. प्रत्येक मुले आपल्या आईला घाबर घाबरतच असतात. मग ती किती मोठी होईना, मग त्यांची मुले मोठी झाली तरीही. देवराज यांनी शंतनूच्या पाठीत धपाटा टाकत म्हणाले. ओ बाबा, यात धपाटा देण्यासारखं काय आहे? विचारात पाठ चोळत शंतनू बारीक तोंड करून म्हणाला. विचारतोस कसा? माईंना घाबरतात का? देवराज म्हणाले. तुळशीचे वृंदावन मधोमध होते. त्याच्या एकाच बाजूला चार पाट ठेवले होते. त्याभोवती रांगोळी काढली होती. प्रत्येक पाटासमोर तेलाची वाटी आणि सुगंधी उटण्याची वाटी ठेवली होती. धैर्यशील, शंतनू दोघेही कुडकुडत होते. पटापट आवरा, थंडी वाजत आहे. किती वेळ लागेल अजून? धैर्यशील म्हणाला. वेळ लागेल, सुरुवात इथून होणार आहे. संजय यांच्याकडे बोट दाखवत माई म्हणाल्या.
एकसाथ चौघांनाही लाव ना, म्हणजे पटकन होईल. धैर्यशील, घाई अजिबात नाही करायची. थोडा वेळ बसा, अजून काही होत नाही. आत्या म्हणाल्या. माईंनी पहिले संजय यांना तेल लावले आणि मग उटणे लावले. त्यांना उटणं लावले. संजय माईंकडे पाहत होते. आज त्यांच्या चेहऱ्यावर असलेला आनंद सर्व काही सांगून जात होता. श्रद्धा, आता तू लाव तुझ्या बाबांना तेल आणि उटणे. माई म्हणाल्या आणि आता त्या देवराज यांच्याकडे वळल्या. त्यांनाही तेल आणि उटणे लावले. मग माईंनी रत्ना यांना आवाज दिला आणि उटणं लावायला सांगितले. माईंनी मग शंतनू आणि धैर्यशीलला तेल आणि उटणे लावले. धैर्यशीलने शिवांगीने धैर्यशीलला उटणे लावले. तिच्या हाताचा स्पर्श होताच त्याने काही क्षणासाठी डोळे बंद केले आणि पुन्हा उघडले. उटणे आणि तेल लावून झाल्यावर ते चौघेही त्यांच्या त्यांच्या रूममध्ये निघून गेले. आज रेखा असती तर तिनेही संजयला उटणं लावलं असतं. आज मला त्याच्या डोळ्यात तेच कमीपणा दिसत होता. का देवाने असं केलं? आता त्याच्या आयुष्यात कसलीच दुःख नको देऊ देवा. माई हात जोडत देवाकडे प्रार्थना करत म्हणाल्या. घरातील बायका सगळ्या हॉलमध्ये बसल्या निवांत होत्या. शिवांगी, आज तुझ्यामुळे हा दिवस पाहण्यात आला आम्हाला. ही दिवाळी खूप खास आहे आमच्यासाठी. आम्ही तर सगळ्या आशा सोडल्या होत्या की संजय पुन्हा पहिल्यासारखं होईल. पण तू आलीस आणि सगळं ठीक झालं. माई भावूक होत म्हणाल्या. माई, आपल्याच लोकांचे आभार मानायचे असतात का? मी तुमची कोणीच नाही का? परक्या लोकांचे आभार मानतात. असं बोलून मला परकी करत आहात तुम्ही. शिवांगी माईकडे पाहत म्हणाली. असं काही नाहीये हां, माझ्या मनात जे होतं ते मी व्यक्त केले. खरं सांगते, मनापासून सांगते, तुझ्यामुळे संजय बरा झाला आहे. माई म्हणाल्या. ते चौघेही आवरून खाली आले होते. आज चौघांनीही कुर्ता पायजामा घातला. फराळ झाल्यावर फटाके फोडूया. शंतनूने म्हटले. हो, पहिले फराळ करूया. त्याआधी इथे बसा, ऑक्शन करून घ्या आणि मग फराळ करा. आत्या म्हणाल्या. Okay boss. Sanjay हसत म्हणाले. दादा काय रे? आत्याही हसत म्हणाल्या. आत्या, माई, श्रद्धा, रत्ना आणि शिवांगीने त्या चौघांनाही ओवाळले. शिवा त्याच्या घरी गेला होता. ऑक्शन झाल्यावर सगळे डायनिंग टेबलवर खुर्चीत बसले आणि फराळाचा आस्वाद घेऊ लागले. माई, खूप खूप छान झाला आहे फराळ. बेसनचे लाडू तर आहा, एकदम भारी.
असे खाल्ल्या खाल्ल्या विरघळून जात आहेत. चकली तर खुसखुशीत झाली आहे. एकंदरीत सगळा फराळ भारीच चविष्ट झाला आहे. धैर्यशीलने म्हटले आणि त्याच्या बोलण्याला त्या तिघांनी दुजोरा दिला. घरातल्या लक्ष्मीनी फराळ केला तर चविष्टच होणार ना, माईंनी हसत त्या तिघींकडे पाहत म्हणाल्या. खरंच आहे, साक्षात अन्नपूर्णा आहेत आपल्या घरात. संजय म्हणाले. हो हे खरं आहे प्रत्येकाच्या हो हे खरं आहे प्रत्येकीच्या हाताला चव आहे. माई म्हणाल्या. असंच बोलता बोलता फराळ झाला. चहा पिऊन झाल्यावर सगळे पुन्हा बाहेर अंगणात आले फटाके फोडायला. फटाक्यांच्या आवाजाने पूर्ण वाडा दुमदुमत होता. सगळीकडेच फटाके फुटत होते. सकाळच्या वेळी सगळं आसमंत दणाणून निघालं होतं. शंतनूने धैर्यशील आणि शिवांगीचे भरपूर फोटो काढले होते. तो फोटोसाठी. दुपारी धैर्यशील आणि संजय दोघेही संजय यांच्या रूममध्ये पेपर आणि शिवांगीच्या वाड्याची चावी शोधत होते. काका, अरे आपण लॉकर नाही पाहिलं. त्यात असू शकते. कारण इतके महत्वाची कागदपत्र आहेत ते आणि चावी त्यात असू शकते. धैर्यशीलने म्हटले. अरे हो, माझ्या लक्षातच नाही राहिलं. अरे हो, माझ्या लक्षातच नाही राहिलं. चल पाहू. संजय म्हणाले. धैर्यशीलने कपाट उघडले. समोरच लॉकर होते. काका, लॉकरची चावी? त्याने विचारलं. तसे काकांनी त्या लॉकरची चावी कुठे ठेवली आहे ते सांगितलं. धैर्यशील ही पटकन तिथून ती चावी काढली आणि लॉकर ओपन केलं. त्यात दागिने, पैसे, काही पेपर्स आणि एक मोठा चाव्यांचा गुच्छ होता. काका, हे बघ. धैर्यशील म्हणाला. तसे संजय यांनी लॉकरमध्ये पाहिले तर खुश झाले. येस, हेच हेच आहेत चाव्या. धैर्यशील, एकदा पेपर्स बघ. पेपर्स पण इथेच असतील. हो, पाहतो. धैर्यशील म्हणाला आणि लॉकरमध्ये जेवढे पेपर्स होते ते बाहेर काढले. यात बघ काका. धैर्यशील म्हणाला. हो, पाहतो. ते सगळे पेपर्स घेऊन ते दोघेही बेडवर बसले. संजय काळजीपूर्वक सगळे पेपर्स नीट पाहत होते. त्यातले पेपर्स त्यांनी पाहिले आणि धैर्यशीलकडे पाहत म्हणाले. हे बघ, हेच आहे प्रॉपर्टी पेपर्स. तसे धैर्यशीलने ते ते प्रॉपर्टी पेपर्स नीट काळजीपूर्वक वाचले. काका, हे पेपर्स वाचून एवढेच कळते की ही प्रॉपर्टी शिवांगीच्या नावावर आहे. म्हणजे शिवांगीच्या जीवाला धोका आहे. तुला कळतंय का मला काय म्हणायचं आहे? ज्या प्रॉपर्टीसाठी काकांचा खून झाला होता हेच प्रॉपर्टीचे पेपर्स ते शोधत असणार. धैर्यशील बोलतच होता की त्याला कॉल आला. त्याने रिसीव्ह केला. समोरचे बोलणे ऐकून तुझ्या चेहऱ्यावरचे हावभाव झरझर बदलले. लक्षात ठेवा आणि हो. लक्ष ठेवा आणि हो, जी माहिती मला पोहोचवायची आहे तीच तिथपर्यंत पोहोचवा. सुरक्षा इतकी कडक करा की पाखरू जरी उडालं तरीही त्या लोकांना समजलं नाही पाहिजे. रॉकी, मला काय बोलायचं आहे तुला समजलं ना? आणि असाच प्रिटेंड करा की तुमचं काहीच लक्ष नाहीये. बारीक लक्ष ठेवा त्या लोकांवर. त्यांना कळताही कामा नये की त्यांच्यावर नजर ठेवली जात आहे. धैर्यशील म्हणाला आणि समोरून उत्तर आले तसे त्याने कॉल कट केला. काय झालं, काही सिरियस आहे का? संजय यांनी विचारले. त्यांच्याही चेहऱ्यावर गंभीर भाव आले होते. बोलण्यावरून समजलं होतं थोडं थोडं त्यांना कुणीतरी लक्ष ठेवत आहे सकाळपासून आपल्या गार्डच्या लक्षात आले तसे त्यांनी ही गोष्ट लगेच रोहन, रॉकी यांच्या कानावर घातली. रॉकीचा कॉल आलेला सांगायला धैर्यशील म्हणाला. तसे संजय विचारात हरवले. काय झालं, कसला विचार करतोय? बेडवर बसत धैर्यशीलने म्हटले. तुला काय वाटतं कोण असेल? संजय म्हणाले. बहुतेक शत्रू जागा झाला असेल. धैर्यशील काहीसा विचार करत म्हणाला. अचानक कसा काय जागा झाला? तुझे कुणाशी भांडण झालं आहे का? संजय सगळीकडून विचार करून एकेक प्रश्न विचारत होते. नाही रे. धैर्यशील म्हणाला. नक्कीच कुछ तो गडबड है. संजय म्हणाले. नक्कीच आहे. दिवाळी झाली की आपण शिवांगीच्या वाड्यात जाऊ. धैर्यशील हो जाऊ. जाधव फॅमिलीची माहिती काढत आहेस ना तू? तो निरंजन जाधव सध्या काय करतोय काही समजलं? संजय यांनी विचारलं. हो, त्याची माहिती काढतच आहे. निरंजन जाधव निरंजन जाधववर आपल्या लोकांची नजर आहेच. काल आणि परवा तो रॉय विलामध्ये गेला होता. बराच वेळ होता. त्याला समजणार नाही असे नजर ठेवून आहेत आपली माणसे. धैर्यशीलने सांगितले. तसे संजय काहीसे विचार करत म्हणाले. रॉय विला म्हणजे त्या अनुपम रॉयचा विला का? हो, त्याचाच विला. तू ओळखतो का? धैर्यशीलने विचारलं.
हो बरं चल हे लॉकरमध्ये ठेवून दे. लॉक करून चावी होती तिथेच ठेव. सगळे आपली वाट पाहत असतील. संजय म्हणाले. तसे धैर्यशील मान हो मध्ये हलवली आणि त्याने प्रॉपर्टीज पेपर आणि चावी लॉकरमध्ये ठेवून दिली. लॉकरला लॉक केले. कपाट बंद करून ते दोघेही रूममधून बाहेर पडले. संजय विचार करत रूममधून बाहेर पडले. त्यांच्या डोक्यात विचारांचे चक्र सुरू झाले होते. तर कसा वाटला तुम्हाला आजच्या कथेचा हा भाग? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे मला अजून नवीन आणि छान छान व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.